वांजरखेड येथील समस्त ग्रामस्थांचा हनुमान चालीसा पठण करण्याचा निर्णय. दर शनिवारी सायंकाळी हनुमान मंदिरात होणार हनुमान चालीसाचा गजर व आरती. सर्व हिंदू धर्मातील नागरिक एकत्र करणार पठण. भालकी तालुक्यातील वांजरखेड येथील सर्व हिंदू धर्मातील समस्त ग्रामस्थांचा दर शनिवारी सायंकाळी हनुमान मंदिरात होणार हनुमान चालीसाचा गजर व त्यानंतर महाआरती असा संकल्प करण्याचा निर्णय घेतला आहे. यावेळी वेदमूर्ती प्रभुलिंग स्वामी हुलसूर यांनी हनुमान चालीसा पठण करण्याचा विशेष माहिती दिली. निवृत्त मिलिटरीमॅन अनंत तांबोळे व शिवराज बिरगे यांनी समस्त ग्रामस्थांना हनुमान चालीसा पठण करण्यासाठी हनुमान चालीसा पुस्तक भेट दिली. यावेळी प्रमुख उपस्थिती पंडित शिरोळे, एकनाथ कारभारी, मच्छिंद्रनाथ देशमुख, रमेश मुळे, श्रीपती तांबोळे, नवनाथ बिरादार, शांतया स्वामी, शिवशंकर बेलुरे, रंगराव बोलसुरे, नागनाथ धबाले, बाळकृष्ण मुळे, सुरेश मुळे व वांजरखेड गावातील महिला नागरिक उपस्थित होते.
उसमें जेब नहीं होती. जिंदगी का आखिरी कपड़ा है तो एक कफन, उसमें भी जेब नहीं होती. फिर भी इंसान जिंदगी भर जेब भरने का कोशिश करता है. अरे भरना ही है तो हनुमान चालीसा भर, इस जन्म में ऊपर अगले जन्म में निकल. भगवान सब कुछ सहन कर लेता है, मगर भक्तों का अहंकार कभी सहन नहीं करता. एक पाऊल आपण जर भगवंताकडे गेलो तर भगवंताला 10 पाऊल आपल्याकडे येतो. का म्हणजे आपण भगवंताचे लेकर आहे, मुळीच दूर नाही. कसं लेकरांच्या आईला लेकरांचा मोह असते तसं भगवंताला सुद्धा आपला मोह आहे. आपल्याला त्याचे छंद लाग. अरे भगत, तुला काही क्षणामध्ये फाशी सजा देणार आहे. माझ्या समोर तू तडपून तडपून प्राण सोडणार आहेस, पण तुला दुःख वाटत नाही रे. मला दुःख का होतंय? माझ्या गर्भावर मला राग येतोय, भगवंतावर मला राग येतोय. का म्हणजे मला केवळ केवळ मात्र एक भगत जर मला द्यायचा अवसर भेटला म्हणून मला दुःख होतंय. आणखी जर मला 10 भगत जर जन्माला यायचा अवसर लाभतो होता तर 10च्या 10 भगत हे भारत राष्ट्रासाठी अर्पण करतो, भारत राष्ट्रासाठी अर्पण करतो.
तर त्यावेळेला भगतसिंगचे काम अगाई हा पवित्र भारत राष्ट्रभूमीवरती तुझ्यासारखे किती एक विद्यावती असतील, त्या सर्व विद्यावतीला माझ्यासारखे भगतसिंग जन्माला येतात, माझ्यासारखे भगतसिंग जन्माला येतात म्हणून तुमच्याकडे सर्वांकडे भगतसिंगचा तुमच्याकडे विचार आहे म्हणून आज हनुमान चालीसा आज चालू करायला भगतसिंगच आहोत तुम्ही म्हणून आज चालू होत नाही, तर होत नाही. सगळ्याचे विचार एक आहेत.
लेकिन भक्ति में दम है और भक्ति में इसलिए दम है, यहाँ सब सनातन धर्म के हम हैं, इसलिए भक्ति में दम है. आपल्याला आजचा पवित्र दिवसाचा हनुमान चालीसा हा पवित्र ग्रंथ वाटप व प्रार्थना जनजागृत लोक कल्याण करता अतिशय अभिमान वाटतोय की मला
तुम्ही एवढे हनुमान चालीसा तुम्हीच करायचं नाही आणि आज आले नाही तर पुढच्या योगामध्ये येईल. आपले माता बहिणी सुद्धा करायला पाहिजे. का म्हणजे तुम्ही एकटेच पुण्य घ्यायचं नाही, अर्धांगिनी आहे की नाही, ज्यांनी पुण्य केलेलं तुम्हाला अर्धा येतोय, तुम्ही केलेलं त्यांना अर्धा जातोय, आणि दोघं केलं तर बिल्डिंग बांधतो. तसं दोघांनी पुण्य करायला पाहिजे. हनुमान चालीसा त्यांनी करायला पाहिजे, तुमच्यापेक्षा महत्व त्यांनी करायला पाहिजे. माता बहिणी, माता सीताचे संशोधन कोण केले? ते हनुमंतराय केले. त्याचं विनंती करायचं फक्त आपण माता बहिणीने करायलाच पाहिजे.
महात्मा बसवेश्वर महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर.